नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
माढा लोकसभा मतदारसंघातून धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक लढवणार हे निश्चित झाल्यानंतर भाजपला आता दुसरा धक्का बसण्याची शक्यता आहे. मोहिते पाटील यांचे कट्टर विरोधक म्हणून ओळखले जाणारे माळशिरस तालुक्यातील उत्तम जानकर यांनी भाजपबाबत थेट नाराजी व्यक्त केली. मोहिते पाटील यांना साथ देण्याची मानसिकता बनत असल्याचे वक्तव्य उत्तम जानकर यांनी काल माध्यमाशी बोलताना केले आहे. आता भाजपच्या अडचणी वाढण्यास सुरुवात होणार आहे. माळशिरस तालुक्यात धनगर समाजाचे ज्येष्ठ नेते आणि जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर हजार मताची ताकद असणारे उत्तम जानकर यांनी काल माध्यमाशी बोलताना मोहिते पाटील यांना मदतीची गरज असताना त्यांना साथ द्यायची आणि विधानसभेला त्यांची मदत घ्यायची अशी कार्यकर्त्यांची मानसिकता झाल्याचे सांगितले जाते. एका बाजूला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सध्या आपल्याशी चर्चा करीत असले तरी भाजपकडून आपली सातत्याने फसवणूक होत असल्याच्या भावना जानकर यांनी व्यक्त केल्या. माळशिरस तालुक्यातील पंचावन्न ग्रामपंचायतीवर सत्ता असल्याचा दावा करणाऱ्या जानकर यांनी सोलापूर लोकसभेसाठी भाजपकडून उमेदवारीची मागणी केली होती. मात्र या ठिकाणी माळशिरसचे आमदार राम सातपुते यांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून जानकर नाराज होते. त्यांची नाराजी दूर करण्यासाठी सागर बंगल्यावर एकदा जानकर आणि नंतर त्यांच्या पंचेचाळीस पदाधिकाऱ्यांच्या सोबत फडणवीस यांनी बैठक घेऊन नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. यावर बोलताना आता पुन्हा एकदा शेवटचे भेटण्यासाठी फडणवीस यांनी बोलवले असले तरी येत्या चार दिवसात दहा हजार प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन यात निर्णय घेणार असल्याचं जानकर यांनी सांगितलं. आमदारकी आणि खासदारकी स्थानिकांना मिळावी ही कार्यकर्त्यांची भूमिका असून यापुढील सर्व निवडणुका अपक्ष लढवण्याबाबत दबाव असल्याचं त्यांनी सांगितलं.
या लोकसभा निवडणुकीत धैर्यशील मोहिते पाटील यांना मदत करायची आणि विधानसभेला त्यांची मदत घ्यायची अशी कार्यकर्त्यांची भूमिका असल्याचे त्यांनी सांगितलं. सध्या मोहिते पाटील यांच्या अनेक कार्यकर्त्यांनी आपल्याशी संपर्क साधत आपण आपले वर्षानुवर्षाचे वाद संपवू अशी भूमिका घेत आहेत. अशीच भूमिका आपलेही कार्यकर्ते घेऊ लागल्याने माळशिरसमध्ये दोन हजार एकोणीस नंतर पुन्हा एकदा दोन्ही गटाचे एकत्रीकरण दिसून येऊ शकेल असे जानकर यांनी सांगितलं. जर मोहिते पाटील आणि जानकर एकत्र आले तर एकट्या माळशिरस तालुक्यातून दीड ते दोन लाखाचे मताधिक्य मिळेल असा दावा केला आहे. आता येत्या चार दिवसातच कार्यकर्त्यांच्या बैठकीनंतर अंतिम निर्णय होणार असून हा निर्णय फडणवीस यांना कळवण्यात येईल असेही उत्तम जानकर यांनी सांगितलं. उत्तम जानकर यांच्या भूमिकेमुळे माढा लोकसभेचे गणित मोठ्या प्रमाणात बदलू शकणार असून भाजपसमोरील अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे. आता उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काय भूमिका घेतात यावर माळशिरस तालुक्याची दिशा ठरणार आहे. जानकर यांची समजूत काढण्यात यश आल्यास भाजपला दिलासा मिळू शकेल.